एकटं राहा पण कधीही कोणाकडून कसलीच अपेक्षा करू नका. सूर्याची पण काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला की सूर्यास्त. माणसाचं पण अगदी तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट. वेळ पण शिकवते, गुरु पण शिकवतात. दोघात फक्त फरक एवढाच की गुरु शिकवून परीक्षा घेतात आणि वेळ वेळ मात्र आधी परीक्षा घेते आणि नंतर शिकवते. तोंडावर एक बोलायचं आणि पाठीमागे एक बोलायचं, अलीकडे हेच सुरू आहे ना, म्हणून विश्वास नावाची गोष्टच राहिली नाही. आनंदात असणाऱ्या व्यक्तीची जग खुशाली विचारतं, पण अडचणीत असणाऱ्या व्यक्तीची चौकशी करावी लागेल म्हणून त्याचा मोबाईल नंबरच डिलीट करतात. म्हणूनच म्हणतात ना, अडचणीच्या वेळी कोणीही नसतो, आपण स्वतःच स्वतःला सावरायचं असतं. आणि ज्याच्याजवळ स्वतःला सावरण्याची धमक आहे तो कोणालाच आवरत बसत नाही. ते म्हणतात ना, काटा लागल्याशिवाय कळ येत नाही. काही गोष्टी जोपर्यंत स्वतःसोबत घडत नाहीत, होत नाहीत, तोपर्यंत त्या गोष्टीने किती त्रास होतो हे माणसाला कळतच नाही. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं खरं बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडते. प्रत्येकाला वेळ देणं म्हणजे वेळेचा अपमान आहे, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जिथे गरज आहे तिथेच तुमचा वेळ द्या. गर्व आणि घमेंड ज्याच्याकडे आहे तो हवेत तर उडत असतोच, पण त्याला या घमेंडमुळेच हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करू नका. प्रत्येक माणूस म्हणतो की माझ्याकडे पैसा आला तर मी हे करीन, मी ते करीन, पण पैसाही बोलतो, पण ती पैशाची भाषा ऐकण्याची कला आपल्याकडे हवी. पैसा आपल्याला म्हणतो, तू काहीतरी काम कर, मग मी तुझ्याकडे नक्की येईन. तुम्ही कितीही बलवान असा, परंतु जर तुम्ही वाईट वागत असाल तर तुमचे ज्ञान, शस्त्र, सामर्थ्य व आशीर्वाद सर्व काही व्यर्थ ठरतील. मनुष्याच्या बुद्धीची सांगड जर विवेकाने घातली तर विजयाची खात्रीही नक्की असते. भरलेले घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीकडेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही असते त्यातच खुश असते, आनंदी असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार ती व्यक्ती कधीही करत बसत नाही. जेव्हा कधी तुम्ही मनातून खचलेले असता त्यावेळेला तुमचे दुःख जगाला सांगत बसू नका, तर त्यावेळेला एकट्यात बसून रडा, मन मोकळे करून घ्या, कारण हे जग दुःख कमी करण्यात नाही तर तुमचा तमाशा बघण्यातच तरबेज आहे. या विचारांनी तुमच्या मनाला थोडंसं जरी समाधान वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you.